दादा ट्रॅक्टर चालित
एकरी ॲव्हरेज किती आलं ते ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. बैलाच्या पायामध्ये आळ्या पडल्या होत्या मित्रांनो. तर मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो मकर संक्रांतीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि माझ्या व्हिडिओच्या कॉमेंटमध्ये गोड गोड बोला. तर चला सुरुवात करूयात आपल्या ब्लॉगला. सो हॅलो गाईज, तर आता विठ्ठलरावने नेमकंच बैलाला पाणी पाजलेलं आहे आणि आपली जी तूर आणली होती ट्रॉलीमध्ये ती उभी केलेली आहे, बघू शकता पलीकडे टाकलेली आहे. आणि आता आम्ही जात आहोत तूर कापण्यासाठी. शेतातली जी तूर आणलेली आहे त्याच्या खालचं राहिलेलं जे आहे. तर गाईज आमच्या कॅलनला पण पाणी आलेलं आहे, इकडे बघू शकतो. मित्रांनो मागच्या वेळेस आम्ही बरीच तूर नेली टालीमध्ये टाकून आणि आता ही थोडीफार बाकी आहे, इथं कापायची पण राहिली, ती हिरवीच आहे ती पण आता कापून टाकायची आहे. आणि हे सगळं जे एवढं शेत आहे बाजूचं ज्वारीचे आपले बघू शकता पलीकडून ज्वारी आहे आणि हे बाजूचं एवढं जे आहे ते नीट करायचं आहे, कारण याच्यामध्ये भुईमुग पेरायचं आहे मित्रांनो. तर आता आम्ही सगळे शेतात आलेलो आहोत आणि सुरुवात करणार आहोत हे कापण्यासाठी जे काय राहिलेलं आहे ते थोडंफार. आता तुरीच्या शेंगा पण घेतो आम्ही उकडून खाण्यासाठी घरला. इकडे थोड्याफार आहेत हिरव्या हिरव्या, हे बघू शकता हिरव्या मस्त एकदम, त्या घेतो आता घरला. उपट.
हे बोट
तर गाईज आम्ही तुरीचे झाडं उपटून टाकत आहोत.
तुम्ही बॉसला बघू शकता, ते खुडायले तर
बस दाख जवळ
हमारे बॉस तूर खुड रहे हैं.
दाखव. तर मित्रांनो आता मी इथं बसून एक व्हिडिओ शूट केला आहे, बघू शकता इकडे या इथं बसलो होतो आणि व्हिडिओ शूट केला, ते तुम्हाला यूट्यूबवर बघायला मिळेल. मित्रांनो आमच्या बैलाला लाळ्या खुरकूत रोग झालेला आहे, त्याच्यामुळं या रोगाची माहिती तुम्हाला संपूर्ण सांगावं म्हणलं. डॉक्टर आले होते, त्यांची ट्रीटमेंट पण केली सगळी. बैलाच्या पायामध्ये आळ्या पडल्या होत्या मित्रांनो, त्याच्यामुळं ही संपूर्ण माहिती तुम्हाला म्हणलं लवकरात लवकर सांगावं एक व्हिडिओ तयार करून. हाच व्हिडिओ शूट केला आहे, संपूर्ण लाळ्या खुरकूत या रोगाविषयी संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. तरी पण लवकरात लवकर जाऊन मी हा व्हिडिओ टाकेन, तो बघा आता उद्याच्याला. आणि आता बैल बिमार असल्यामुळे मित्रांनो ट्रॅक्टरांना पूर्ण जे आहे आपलं ते रान नीट करायचं आहे. लाळ्या खुरकूत या रोगाची बऱ्याच ठिकाणी लागण झालेली आहे मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी हा रोग पसरलेला आहे, त्याच्यामुळं अवश्य जाऊन तुम्ही ती माहिती पूर्ण बघा. सो गाईज तर आता मी आज लावलेलं आहे आपल्या मिरच्यावरती पाणी. हे इकडे बघू शकता थोड्याफार मिरच्या आहेत इकडे, पाठीमाग वांगे आहेत, हे घरच्या पुरते लावलेले आहेत मित्रांनो. घरी मस्त भाजी होत असते. आता कॅलनचं पाणी आलं त्याच्यामुळं लाईन गेली होती आणि आता कॅलनचं पाणी आणले मी आणि या सराईवर लावले. नंबर एक अशा मिरच्या आल्यात मस्त खाण्यासाठी घरी. थोडेफार झाडं खराब पण झाले तर.
मित्रांनो, एक वर्ष व्हायले आमच्या दीदीला टाकून.
विठ्ठलराव, हे प्रभू हरिराम कृष्ण जगन्नाथम.
तर मित्रांनो आपला एक एकर ऊस तोडायचा राहिला होता आणि आता ते तोडण्यासाठी आज मशीन येणार आहे, त्याच्यासाठी आता आम्ही शेताला निघत आहोत. आता लवकरात लवकर पाणी लावलेलं आहे इकडं आणि आता आम्ही जातोय आणि आज राहिलेलं सगळं ते आपलं तोडून होईन पूर्ण तुम्हाला दाखवतो. गाईज बैल बुखारलेले आहेत, त्याच्यामुळे आता आम्ही ट्रॅक्टर घेऊन जाणार आहोत वाडे आणण्यासाठी. जे वाडे असतात मशीन येण्याच्या आधी थोडेफार वाडे तोडायचे आणि ते टालीमध्ये टाकून आणायचे. विठ्ठलराव आता टाली खाली करायचे तिकडं. शेत बैल आहेत आपले बांधलेले, चारा खायलेच आता सध्या.
त्याच्यात तूर आणली होती गाईज, ही खाली केलेली आहे बघू शकता एवढी. तर गाईज ही टालीमध्ये आणलेली तूर इकडे वाळू घातली थोडीफार बघू शकता, आणि बाकी थोडीफार आणण्याची राहिलेली आहे शेतामध्ये. ती आणल्याच्या नंतर दोन्हीचं पण सोबतच खळं करून घ्यायचे आपल्याला. तरी पण बऱ्यापैकी वाळली आहे तूर. गाईज आमचा दरवर्षी ऊस जे राहत आहे ते टोळीनं तोडत असतो आम्ही, पण गेल्या वर्षीपासून मशीन आलेली आहे त्याच्यामुळं ताण नाही जात. आता लवकरात लवकर आपला ऊस तोडणं होतं. आणि आपल्यासोबत आज विठ्ठलराव पण येणार आहे, तर कोयता घेतलेला आहे त्यानं राहिलेला.
बघू शकता गाईज, आज मशीन येणार आहे आमच्या ऊसामध्ये.
मशीन आल्यापासून मित्रांनो एकदम लवकर ऊस व्हायला बघा, दोन दिवसामध्ये तीन एकर झाला आणि आज बाकीचं राहिलेलं सगळं होऊन जाते. झाल्याच्या नंतर मग तुम्हाला सांगतो सगळा ऊस आपला किती झाला काय नाही, एकरी ॲव्हरेज किती आलं ते तुम्हाला पुढच्या एका ब्लॉगमध्ये बघायला मिळेल शंभर टक्के. आता विठ्ठलराव सगळं ब्लॉग करतील इथून पुढे. चला
गाईज, दादा ट्रॅक्टर चालित आहे. बघू शकता गाईज, हम जा रहे हैं.
तर गाईज हे इकडं ऊस आहे बघू शकता एवढावाला, आणि आता बाजूच्या शेतामध्ये मशीन चालू आहे, तिकडं जातो आता मी, किती राहिले काय नाही बघायचं. तर गाईज हे इकडे बघू शकता आता चालू आहे इकडे मशीन, थोडंफार राहिले आता इकडे झाल्याच्या नंतर लगेच मशीन इकडे येणार आहे आपल्या वावरामध्ये. तर गाईज आता इथं थोडीफार जागा केली इथून मशीन लावण्यासाठी, इथं बघू शकता थोडीफार, आणि आल्याच्या नंतर तिथून मशीन सुरू करते घ्यायसाठी ऊस.
गाईज, होत आलेला आहे आमचा ऊस तोडणे. आज बघू शकता, होत आलेला आहे आमचा ऊस. ये हमारे चाचा चला रहे चला रहे हैं हमारे चाचा. गाईज, बघू शकता, ऊस झालेला आहे आमचा. ही रात्रीच तरी राहिलेली आहे गाईज, बघू शकता. आता झालं, घरी जायचं आता. तर राहिलेलं तोडायला होतं. बघू शकता, इथं मशीन बसू शकत नाही. तिथं दोन थाल्या भरली. आता हमारे चाचा तोड़ रहे हैं ऊस. फाइनली जाए ऊस तोड़ना हुआ है. हम जा रहे हैं मशीन के पास. ये हमारे है ड्राइवर साहेब. मॉडेल चलावं लागेल की.